नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
आळंदी तालुका खेड येथील केडगाव परिसरात जमीन खरेदी विक्रीत मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाल्याचे समोर आले आहे. शिवाजीनगर येथील अठ्ठेचाळीस वर्षीय महिलेने वैध खरेदी खताद्वारे विकत घेतलेल्या जमिनीबाबत पुन्हा खरेदी खत करून दुबार विक्री केल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी आळंदी पोलीस ठाण्यात बावीस जणांच्या विरोधात तीन वेगवेगळे गुन्हे दाखल झाले असून तक्रारदार एकच आहे आणि गुन्ह्यांचे स्वरूपही सारखेच आहे. पहिल्या प्रकरणात जमीन गट क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे एकोणनव्वद, एकशे चौऱ्याण्णव आणि दोनशे वीस या क्षेत्राचा समावेश असून आरोपी अंकुश ज्ञानोबा मुंगसे, निवृत्ती ज्ञानोबा मुंगसे, भरत ज्ञानोबा मुंगसे, पंकज सुरेश बलदोटा व सागर कांतीलाल मुंगसे यांनी संगनमत करून फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या खरेदी खताची माहिती असताना देखील तीच जमीन जून दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा विक्रीस काढली. दुसऱ्या प्रकरणात दत्तात्रय गोविंद विरकर, विठ्ठल गोविंद विरकर, संभाजी बबन विरकर, संतोष बबन विरकर, बाळासाहेब गोविंद विरकर, सनी आनंदा विरकर तसेच इतर महिला आरोपींसह पंकज सुरेश बलदोटा व सागर कांताराम मुंगसे यांचा सहभाग असल्याचे फिर्यादीने तक्रारीत नमूद केले आहे. या आरोपींनीही फिर्यादीने फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये चोपन्न लाख चाळीस हजार रुपयांना खरेदी केलेली जमीन संगनमत करून पुन्हा विक्री केली. तिसऱ्या प्रकरणात आरोपी रामचंद्र कृष्णा मुंगसे, लहू कृष्णा मुंगसे, योगेश लहू मुंगसे, पंकज सुरेश बलदोटा व सागर कांतीलाल मुंगसे यांनी फिर्यादीकडून तेवीस लाख बावन्न हजार रुपयांना विकलेली जमीन पुन्हा दुबार विक्री करून फसवणूक केली. या तिन्ही प्रकरणांमध्ये आरोपींनी खरेदी खत झाले असल्याची पूर्ण माहिती असतानाही संगनमत करून पुन्हा विक्री करून फिर्यादीचा विश्वासघात केला आहे. सर्व आरोपींच्या विरुद्ध आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले असून अद्याप कोणालाही अटक झाली नाही, तर पोलीस पुढील तपास करत आहेत. आळंदी येथे एका दुकानातून नामांकित कंपन्यांचे बनावट टी शर्ट विक्रीसाठी ठेवल्याचा प्रकार समोर आला असून यातून तब्बल एक लाख चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. फिर्यादी नीरज कुमार सिंग, वयवर्ष अडतीस, राहणार गाझियाबाद, उत्तर प्रदेश यांनी दिलेल्या तक्रारीनुसार दिलीप सुरेश राठोड, राहणार आळंदी हा व्यक्ती स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी यू एस पी ए आणि झारा या कंपनीचे बनावट टी शर्ट विक्रीसाठी ठेवत होता. पोलिसांनी दुकानातून बत्तीस झारा कंपनीचे आणि त्रेसष्ट यू एस पी ए कंपनीचे बनावट टी शर्ट असा एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खेड तालुक्यातील दावडी गावात महावितरणचा कर्मचारी असलेल्या लाईनमन याने मद्यपान करून ग्रामस्थांना शिवीगाळ केल्याच्या तक्रारी स्थानिकांनी केल्या आहेत. धक्कादायक म्हणजे थकीत बिल वसूल करण्याच्या नावाखाली नागरिकांच्या घरात जाऊन व्हिडिओ शूटिंग काढत असल्याच्या आणि पैशांची देखील मागणी करत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी याबाबतचे व्हिडिओ पाठवून केले आहेत.
ऐक ना, जे काय ते विषय झाला सोडून टाका. असू दे, काय ते विषय झाला ते झाला, सोडून टाका.
हा, मग दारू पेलेले
तुमचा अजून.
विवाहितेला वारंवार मारहाण केल्याप्रकरणी पती व सासू यांच्यावर खेड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी अक्षता शुभम टाकळकर वय चोवीस वर्षे, राहणार पाबळ रोड, राजगुरुनगर यांनी खेड पोलिसात तक्रार दिली आहे. त्यावरून पती शुभम टाकळकर व सासू यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विवाहितेच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षता टाकळकर ही देवीच्या मिरवणुकीसाठी गेल्यानंतर रील स्टार असलेला तिचा पती शुभम व सासू यांच्यासोबत वाद झाला. या वादानंतर दोघांनीही पाण्याच्या टाकीने तिच्यावर हल्ला केला. या प्रकरणात तिने तातडीने नातेवाईकांना फोन केला. या हल्ल्यात ती बेशुद्ध पडली व तिला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रथम उपचार चांडोली दवाखान्यात करण्यात आले. त्यानंतर तिला खासगी रुग्णालयात हलवण्यात आले असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली आहे. दरम्यान खेड पोलीस अधिक तपास करत आहेत. शालेय विद्यार्थ्यांची अवैध आणि धोकादायक पद्धतीने वाहतूक करणाऱ्या बस, व्हॅन आणि रिक्षा चालकांविरुद्ध पिंपरी चिंचवड पोलिसांनी आणि प्रादेशिक परिवहन विभागाने संयुक्तपणे मोठी कारवाई केली आहे. या विशेष मोहिमेअंतर्गत एकूण तीनशे सत्तावीस वाहनांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी दोनशे पाच वाहनांवर नियमभंग केल्याबद्दल दंडात्मक कारवाई करण्यात आली असून जवळपास सात लाख एकोणसत्तर हजार सातशे पन्नास रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. चाकणमध्ये अनेक वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. MAHARASHTRA राज्य औद्योगिक विकास महामंडळाने एम I D C वार्षिक सेवा शुल्कात जवळपास तिप्पट वाढ केली आहे. प्रति चौरस मीटरसाठी साडेचार रुपयांवरून वार्षिक सेवा शुल्काचा आकडा बारा रुपयांवर गेलाय. यास उद्योजकांनी विरोध केला असून उद्योगमंत्र्यांना निवेदन देण्यात येणार आहे. पिंपरी चिंचवड, भोसरी, चाकण आणि तळेगाव येथे औद्योगिक क्षेत्र विकसित झाले आहे. तेथे सुमारे पंधरा हजारांहून अधिक भूखंडधारक आहेत. त्यात बहुउद्देशीय कंपन्यांना सुटे भाग पुरवणाऱ्या लघु उद्योगांचा समावेश आहे. चाकण आणि तळेगावमधील कंपन्यांना एम I D C भूखंड, रस्ते, पाणी, सांडपाणी व्यवस्थापन, वीज, पथदिवे आदी पायाभूत सुविधा पुरवते. यासाठी दोन हजार आठ पासून साडेचार रुपये दर होता. दोन हजार एकोणीस मधील वाढ कोरोनामुळे स्थगिती करण्यात आली होती. आता शासनाच्या मंजुरीनंतर एक जुलैपासून नवे शुल्क लागू करण्यात आले आहे. असे आहेत नवे दर. प्रति चौरस मीटर प्रतिवर्ष पाचशे चौरस मीटरपर्यंत बारा रुपये, पाचशे ते दोन हजार चौरस मीटरपर्यंत तेरा रुपये आणि दोन हजार चौरस मीटरपर्यंत पंधरा रुपये. खेड तालुक्यातील जिल्हा परिषदेचे गट, पंचायत समितीचे गण यावरून अनेकांमध्ये मोठी नाराजी आहे. खेड तालुक्यात भौगोलिक रचनेनुसार जिल्हा परिषदेचे गट व पंचायत समितीचे गण नसल्याची खंत अनेक इच्छुक व्यक्त करत आहेत. सुरुवातीलाच खेड तालुक्यातून मोठ्या प्रमाणावर हरकती घेण्यात आल्या होत्या. त्यानंतर त्यामध्ये काही बदल करण्यात आले. मात्र सत्ताधारी मंडळींना सोयीची रचना नंतर करण्यात आल्याचा आरोप होत होता. त्यामुळे अनेकांच्या मनात खदखद होती. त्यामुळे या विरोधात काही पक्षांच्या खेड तालुक्यातील नेत्यांनी थेट उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. पुढील महिन्यात यावर सुनावणी होणार असल्याचे समजते.
पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा म्हणजेच पी एम आर डी ए यांचा विकास आराखडा डी पी रद्द झाल्याबाबत जाहीर निवेदन प्रसिद्ध होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही महिन्यांपूर्वी डी पी रद्द करण्याची घोषणा केली होती. त्यानंतर चर्चेला उधाण आले होते. या निर्णयाबाबत कायदेशीर अडथळे येऊ नयेत म्हणून पी एम आर डी एने न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर करून आपली बाजू मांडली होती. न्यायालयीन प्रक्रियेनंतर डी पी रद्द करण्यावर अधिकृत शिक्कामोर्तब झाले. येरवडा येथील शासकीय मुद्रणालयात शुक्रवारी सव्वीस सप्टेंबर रोजी पी एम आर डी A प्रशासनाने महत्त्वाचा पत्रव्यवहार केला. त्यात डी पी रद्द करण्यासंबंधी जाहीर निवेदन प्रसिद्ध करण्याचा उल्लेख केलाय. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या घोषणेनंतर डी पी रद्द करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. शासकीय मुद्रणालयाकडून जाहीर निवेदन प्रसिद्ध झाल्यानंतर निर्णयास अधिकृत स्वरूप मिळेल. डीपीमुळे गेल्या काही वर्षात पीएमआरडीएच्या हद्दीतील गावांमध्ये बांधकाम, झोनिंग आणि अंमलबजावणीबाबत अनेक तक्रारी आणि वाद निर्माण झाले होते. स्थानिक नागरिक, ग्रामपंचायती तसेच काही लोकप्रतिनिधींनी तीव्र विरोध दर्शवला होता. नियोजनांच्या अटींमुळे शेतकरी, नियोजन समितीचे सदस्य तसेच सामान्य नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचा आरोप झाला होता. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या तक्रारी आणि विरोधाची गांभीर्याने दखल घेत डीपी रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. निर्णय रद्द झाल्यामुळे पीएमआरडीएच्या कार्यक्षेत्रातील नागरिक आणि बांधकाम व्यावसायिकांना काही प्रमाणात दिलासा मिळणार आहे. मात्र पुढील काळात नव्या विकास आराखड्याची आखणी करावी लागणार आहे का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दरम्यान याबाबत प्राप्त झालेल्या माहितीनुसार पीएमआरडीए विकास आराखडा रद्द केल्याची अधिसूचना राजपत्रात महानगर आयुक्त योगेश म्हसे यांनी प्रसिद्ध केली असून यात विकास आराखडा, उद्घोषणा, सूचना व हरकती सर्व कार्यवाही मागे घेत असल्याची घोषणा अधिसूचनेत करण्यात आली आहे. यामुळे आता नवीन विकास आराखडा नेमका कधी होणार याकडे लक्ष लागले आहे. चाकणला घनकचरा प्रकल्पाचा क्लस्टर करण्यात येणार असल्याचे पालकमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल पुण्यात बैठक घेऊन घोषणा केली आहे. चाकण व राजगुरुनगर नगर परिषदसह दहा आजूबाजूच्या गावांचा अंदाजे एकशे तीस टन क्षमतेचा बायो सीएनजी प्रकल्प उभारण्यात येणार आहे. यासाठी चाकण एमआयडीसीमधील जागेच्या मालिकेत हा प्रकल्प करण्यात येणार असून ही जागा खालुंब्रे ग्रामपंचायत हद्दीतील भूखंड क्रमांक ए चोवीस ऑब्लिक ए व ए बावीस ऑब्लिक ए या सहा एकर जागेत करण्यात येणार असल्याचे समजते. ही जागा चाकण फेडरेशन ऑफ इंडस्ट्रीज यांना कचरा प्रक्रिया करण्यासाठी देण्यात आली होती. तिथे चाकण व राजगुरुनगरसह दहा गावांचा प्रकल्प करण्यात नेमका येणार का की अन्य कोणत्या जागेत याबाबत मात्र कागदपत्र उपलब्ध नाही. तसाच सावरदरी mahalunge येथील गायरान जमिनीसह रासे आणि मेदनकरवाडी खराबवाडी येथील जागा प्रस्ताव देखील चाकण नगर परिषद मार्फत करण्यात आले असून या सर्व कार्यवाहीसाठी चाकण नगर परिषद पुढाकार घेईल असे बैठकीत ठरल्याचे वृत्त समोर आले आहे. त्यामुळे चाकण व भागातील घनकचरा व्यवस्थापन विषयावर कायमचा तोडगा काढण्यासाठी पालकमंत्री अजित पवार व जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पुढाकार घेतला आहे.
पुणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे नुकत्याच झालेल्या श्री क्षेत्र भीमाशंकर विकास आराखडा कुंभमेळा दोन हजार सत्तावीस गर्दी व्यवस्थापन आणि इतर सोयीसुविधा तसेच राष्ट्रीय महामार्ग विभागाशी संबंधित कामाबाबत आढावा बैठकीत सविस्तर चर्चा करण्यात आली.
श्री क्षेत्र भीमाशंकरकडे जाणाऱ्या राजगुरुनगर, तळेगाव, भीमाशंकर तसेच बनकर फाटा, जुन्नर, घोडेगाव, तळेघर या मार्गांना राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा दिला जात असून त्यासंदर्भात स्थानिक नागरिकांनी मांडलेल्या अनेक तक्रारी आणि अडचणी गंभीर आहेत. या रस्त्याचे काम महामार्ग विभागाकडे गेले असले तरी आवश्यक दुरुस्ती आणि देखभालींच्या कामांकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केले आहे, ज्यामुळे रस्त्यांची स्थिती अतिशय खराब झाली आहे. नागरिकांचा सतत येणाऱ्या तक्रारींचा ओघ लक्षात घेता संबंधित विभागांनी तीनही तालुक्यांतील आमदारांसमोर सादरीकरण करून तातडीने अडचणी दूर कराव्यात अशा सूचना देण्यात आल्या. हा रस्ता तातडीने दुरुस्त करणे आवश्यक आहे असा ठाम आग्रह या बैठकीत नोंदविला. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर भीमाशंकर परिसरातील सर्व अडचणी आणि समस्या तातडीने दूर करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाने कठोर नियंत्रण ठेवावे अशी मागणी सर्व आमदारांनी केली. भीमाशंकर विकास आराखड्यातील कामे वेळेत पूर्ण होणे हेच यावरचा मुख्य उपाय आहे, या विशेष लक्ष वेधले. भक्तांच्या सुरक्षित आणि सुलभ प्रवासासाठी हे काम लवकरात लवकर मार्गी लागणे हीच काळाची गरज आहे. या बैठकीस जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्यासह खेडचे आमदार बाबाजी काळे, जुन्नरचे आमदार शरद सोनवणे तसेच जिल्हा नियोजन अधिकारी, भीमाशंकर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सुरेश कौदरे व पदाधिकारी आणि विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
परतीच्या म्हणणाऱ्या पावसानं पुन्हा एकदा आपले रौद्र रूप दाखवलंय. खेड तालुक्यात शनिवारी सलग दुसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली. परतीच्या पावसानं शेतकऱ्यांना चिंतेत टाकलंय. सलग दुसऱ्या दिवशी पडलेल्या पावसापुढे अनेक पिकांनी अक्षरशः नांगी टाकली असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं. मागील दोन दिवसांपासून रात्रीच्या सुमारास पडणारा पाऊस तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मुळावर उठल्याचं दिसतंय. मागील पाच महिने या भागात पाऊस पडतोय. हजारो एकरात झालेलं हे नुकसान आता प्रशासनाच्या सर्वेक्षणात किती प्रमाणात येत आहे यावर शेतकऱ्यांना मिळणारी मदत ठरणार आहे. शनिवारी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चाकणमधील आंबेठाण चौकात पुण्याच्या बाजूला जाताना जवळपास दहा ते बारा दुचाकी घसरून पडल्याच्या घटना घडून आल्या. चाकण अग्निशमनच्या गाडीला बोलावून सदरचा रस्ता साफ करण्यात आला. माती रस्त्यावर आल्यानं सदरचे अपघात घडल्याचे स्थानिकांनी सांगितलंय. जागतिक पर्यटन दिनानिमित्त खेड तालुका पर्यटन संघाची स्थापना राजगुरुनगर येथे झालेल्या बैठकीत करण्यात आली. यावेळी तालुक्यातील ट्रेकिंग, पर्यटन प्रेमी, पत्रकार उपस्थित होते. चास येथे पशुसंवर्धन विभागामार्फत आयोजित करण्यात आलेल्या दुग्ध व्यवसायातील खरा पैसा यावर व्याख्यान शिबिरात पशुपालक शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसाय वाढीबरोबरच दुधापासून प्रक्रिया केलेले दुग्धजन्य खाद्यपदार्थ तयार करण्याबरोबरच दुधाळ जनावरांची निगा कशी राखायची, कुक्कुटपालन व्यवसाय आदी शेतीपूरक व्यवसायांवर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलंय.
चाकण एमआयडीसीमध्ये सावरदरी एअर लिक्विड चौक ते एच पी चौक या भागात सातत्यानं मोठी वाहतूक कोंडी होत असल्याचं पुणे लाईव्हच्या दर्शकांनी याबाबतचे व्हिडिओ पाठवून कळवलंय. ग्रामीण भागातील महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शिवतेज मित्र मंडळ चिंचोशी यांनी नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या होम मिनिस्टरमध्ये महिलांनी आणि प्रेक्षकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. चक्रेश्वर नगर चाकण येथे शंभूराजे प्रतिष्ठान यांनी भव्य रास दांडिया उत्सवाचं आयोजन केलंय. या ठिकाणी महिलांचा मोठा प्रतिसाद मिळतोय. चाकण एमआयडीसी मधील कंपन्यांमध्ये नवरात्री निमित्तानं रास दांडियाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. खराबवाडी येथील बजाज ऑटो कंपनीतील कामगारांनी गरबा रास दांडिया खेळत नवरात्र उत्सवाचा आनंद लुटला. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात ए आय संगणकीय ज्ञान देणारी रयत शिक्षण संस्था ही आशिया खंडातील सर्वात अग्रेसर संस्था ठरली आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या विचारांवर चालणाऱ्या या संस्थेनं कायम नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केला असल्याचं प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माजी आमदार राम कानगे यांनी केलंय. वेताळे येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्री सिद्धेश्वर विद्यालयात माजी आमदार रामभाऊ कानगे बोलत होते. याप्रसंगी युवा सेनेचे जिल्हा प्रमुख मृण्मय काळे यांच्यासह मान्यवरही उपस्थित होते.
लहानपणीची मंडळी त्या जहागीर आर्ट गॅलरीच्या थोडंसं राहिलं की मुंबई विद्यापीठ दिसतं, बरोबर आहे ना? मुंबई हा, त्याला गेले. हा पांडू नववी दहावीचं पोराला घेऊन कुठे गेले? मुंबईला गेले भाऊराव. आणि त्या मुंबईला मुंबई विद्यापीठाच्या बा- समोर राहून उभं राहून सांगितलं, हे पांडू म्हणले, पांडू म्हणायचे, हे पांडू, तुला हा मुंबई विद्यापीठ जिंकायचं आहे, हा राजाबाई टावर तुला जिंकायचा आहे, राजाबाई टावर तुला जिंकायचा आहे. त्यावेळेला मुंबईला अख्ख्या मुंबई राज्यामध्ये, मुंबई, गुजरात, MAHARASHTRA, कर्नाटक यांच्या म्हणून एकच राज्य होतं, त्याला मुंबई राज्यामध्ये समजून घ्या. अख्ख्या मुंबई राज्यामध्ये एकच विद्यापीठ होतं, ते म्हणजे मुंबई विद्यापीठ. हा तिथं रयतचा कोल्हापूरचा पांडू तुमच्यापेक्षा लहान, महात्मा गांधींनी तुला खांद्यावर घेतले, मुंबईला घेऊन गेले. तर तुला सांगितलं, हे पांडू, तुला हा राजाबाई टावर जिंकायचा आहे, हा तुला जिंकायचा आहे, गगनावर जायचंय, गगन भेदे व्हायचंय. आणि योगा कसा की तोच पांडू.
धन्यवाद. आपण पाहत होतात पुणे लाईव्ह न्यूज. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात.